मी ज्योती शरद खांडगे, तळेगाव स्टेशन, दाभाडे. मी इथं माधवबागमध्ये आले तेव्हा माझे BP sugar नॉर्मलला नव्हती, खूप वाढलेले होतं सगळं. आणि त्यानंतर मी इथं आल्यानंतर शुगर 500, 525 होती.
शुगर किती होती? BP?
BP 200 आणि 100 असा होता.
बोला, पुढचं बोला.
आणि त्याच्यानंतर मग इथं आल्यानंतर ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला बराच फरक पडला. माझी शुगरही लेवलला आली आणि BP sugar लेवलला आले.
मस्त. तुम्ही
त्याबद्दल माधवबागचे धन्यवाद.
घेऊ तुमचा एक मुला.
आणि
पंचकर्म केल्यावर कसं वाटलं? पंचकर्म केल्यावर कसं वाटलं?
पंचकर्म केल्यानंतर खूप छान वाटलं आणि शरीर हलकं झाल्यासारखं वाटलं. खूप जड झालं होतं सगळं, शिरा बिरा ताट मला वाकायला येत नव्हतं, चालायला येत नव्हतं व्यवस्थित, तर तेही व्यवस्थित झाले.
स्टाफ सर्व्हिस कशी वाटली?
स्टाफ सर्व्हिसही चांगली आहे. यायचं असेल कोणाला तर जरूर या, हीच माझी नम्र विनंती.